कुपवाडच्या प्रभाग क्रमांक 8 मध्ये सुमारे 200 घरात पावसाचं पाणी शिरले. स्थानिक नगरसेवक व महापालिका प्रशासनानं तात्काळ केला पाण्याचा निचरा. कुपवाड शहरातील प्रभाग क्रमांक 8 मध्ये Anandnagar, Mangalmurti colony, Tuljainagar, Jijamata colony, Vidyanagar, Rajbagh, Chaitraban society, Vikas colony, Zilla Parishad colony इत्यादी भागात नागरी वस्तीमध्ये पाणी शिरलंय. अंदाजे 200 घरात पाणी शिरलं असून आयुक्त सत्यम गांधी यांनी चैत्रबन नाल्यावरती भेट दिली आहे. यावेळी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त स्मृती पाटील यांनी मंगलमूर्ती कॉलनी आनंदनगर इथं पाहणी केली. यावेळी मुख्य स्वच्छता अधिकारी सचिन सागावकर, वरिष्ठ स्वच्छता अधिकारी याकूब मद्रासी, स्वच्छता निरीक्षक सिद्धार्थ ठोकळे, नगर अभियंता महेश मदने, कनिष्ठ अभियंता अशोक कुंभार, अत्तार साहेब, माजी नगरसेवक विष्णू माने, माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार, मुकादम प्रकाश चव्हाण, संजय ऐवळे आदींसह नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. प्रशासनानं 2 JCB उपलब्ध करून दिले व पाणी निचरा करण्याचं काम चालू केलंय. स्थानिक नगरसेवक व महापालिका प्रशासनानं तात्काळ कार्यवाही केल्याबद्दल नागरिकांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे.